निषेध असो, मराठी भाषेचा अपमान करणाऱ्याचा निषेध असो. अरे निषेध असो, निषेध असो, मराठी भाषेचा अपमान करणाऱ्याचा निषेध असो. भैयाजी जोशीचं करायचं काय? भैयाजी जोशीचं करायचं काय? अरे भैयाजी
भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेसंदर्भात जे वक्तव्य केलं आणि महाराष्ट्रामध्ये सातत्यानं मराठी भाषेचा, मराठी माणसाचा भाजपकडून आणि आर एस एसकडून अपमान सुरू आहे. आज माननीय जिल्हा प्रमुख जालेंद्रभाऊ बुधवत यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आंदोलन करतो आहे की सातत्यानं मुंबईला महाराष्ट्रापासून तो तोडण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यासाठी यांनी वेगवेगळे वक्तव्य करायचे, वेगवेगळ्या प-, पद्धतीने बोलायचं आणि नंतर त्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री फडणवीसांनी त्याची सारवासारव करायची. हा सगळा यांचा डाव आहे. हा डाव आम्ही खपवून घेणार नाही. मुंबई ही हक्काची आहे.
एकशे पाच हुतात्म्यांना अवधी देऊन मुंबई सारख्या राज्याची नियुक्ती झाली, जी मराठी भाषेवर आधारित या राज्याची ओळख आहे, त्याच मराठी भाषेचा अनादर काल संघचालक सरसंघाचे मोठे एक नेते भैयाजी जोशी यांनी एक जे वक्तव्य केलं ते अत्यंत चुकीचं वक्तव्य केलं की बा मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांना मराठी आलीच पाहिजे, असा काही विषय नाही, तसा काही विषय नाही. हे मराठी भाषेचा खऱ्या अर्थाने मराठी माणसाचा त्यांनी केलेला अपमान आहे. आम्ही या भैयाजी जोशीचा निषेध करतो. त्यांनी संपूर्ण राज्याची माफी मागावी आणि मराठी भाषेबद्दल जो काही आदर आहे त्यामध्ये कुठेही त्यांनी असं गालबोट न लावता महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजेत हाच हट्ट धरला पाहिजेत आणि भैयाजी जोशीवर कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही आज या ठिकाणी मागणी करतो जिल्हा शिवसेनेच्या वतीने.